प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, रात्रंदिवस भगवंताची नामसाधना करायची, भगवंताचं नामस्मरण करायचं, ही खऱ्या अर्थाने भगवंताला आवडणारी गोष्ट आहे. याच्याशिवाय भगवंताला दुसरं काही लागतं महाराज? फक्त दिवस नाही, फक्त रात्र नाही, तर रात्रंदिवस. आणि रात्रंदिवस म्हणजे काय, तर अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत करीती श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे. भगवंताला दुसरं काही लागत नाही महाराज. काही न लगे एक भावाची कारण. काही नाही. एखाद्या नाथ बाबा तर सांगतात, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता आणि उठता बैसता हरी बोला. काही नाही, एखाद्यासोबत तुमचे भांडणं झाले ना, पुरुष मंडळ भांडणं होतात ना तुमचे, हा भांडणं झाले ना तरी पण एखाद्याच्या गचुंड्याला धरायचं आणि हरी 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 विठ्ठल विठ्ठल करतच भांडायचं, तरी पण तुम्हाला पुण्य लागणार आहे. का? तर भगवंताची नामसाधना ही का मोघम निघलेली साधना नाहीये. सर्व साधू संत एकांतात बैसून ही नामसाधना निवडलेली आहे, म्हणून एवढी ताकद भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे. म्हणून महाराज असं हे नामस्मरण आपल्या जीवनामध्ये आपल्याकडून झालंच पाहिजे. मग एक जर मला म्हटला, ताई रोज आम्ही देवाचं चिंतन करू, नामस्मरण करू, पण एवढं केल्याने देव आम्हाला भेटेल का? म्हणलं दादा तू आत्ताशी खरा वारकरी झाला, पण वारकरी असल्यामुळे तुझं आद्य कर्तव्य जर काय असेल तर तुला गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घालावी लागेल. नाहीतर काही काही लोक बरेच म्हणतात, ताई अहो लहानपणापासून आमचं हाड बाटलं नाही, पण खरं सांगू आमची मनाचीच माळ आहे. असं म्हणून चालतं का? नाही ना. जसं की पुरुष मंडळ एखाद्या मुलीनं तुमच्या बरोबर लग्न केलं आणि लग्न केल्याच्या नंतर ती मुलगी तुम्हाला म्हणायला लागली, मालक अहो म्हणाल ती सेवा करायला तुमची तयार आहे, म्हणाल तेवढं शेतामध्ये काम करायला मी तयार आहे, पण तुमच्या नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यामध्ये घालणारच नाही, चालेल का? मोकळ्या मनाने बसा बरं, असं टेन्शन आल्यासारखं बसू नका. चालेल का? नाही चालणार. ती कुणाची तरी मालकीण आहे हे समजून घेण्यासाठी पहिल्यांदा तिला गळ्यामध्ये लायसन घालणं अति गरजेचं आहे. तसं आपण पांडुरंगाचे भक्त आहोत, आपण संप्रदायाचे पाईक आहोत हे समजून घेण्यासाठी आणि भगवंताला कळवण्यासाठी पहिल्यांदा गळ्यामध्ये लायसन घालणं म्हणजे माळ घालणं अति गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाहीतर काही काही लोक आज एवढे कट्टर खाणारे पिणारे झाले महाराज, तुम्ही बघा जेवढी गर्दी आज पेढ्यांच्या दुकानामध्ये पाहायला भेटत नाही ना, तेवढी गर्दी आज मांस विक्रीच्या दुकानामध्ये पाहायला भेटते. आणि जे लोक मांस घेऊन येतात ना ते स्वतःच त्यांच्या तोंडाने म्हणतात की धर्म रक्षती रक्षताः, धर्माचं रक्षण करणे हे तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. असं करता का आपण धर्माचं रक्षण? नाही ना माईबाप. तरुण मुलं सुद्धा एवढे व्यसनाच्या आहारी गेले. म्हणून महिला मंडळ माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलाला गर्भसंस्कार करा.
छत्रपती शिवाजी महाराजांवरती आऊसाहेबांनी गर्भसंस्कार केले. तुळजा भवानी मातेकडे गेल्या, पदर पसरला, विनंती केली, आई अगं या जगामध्ये चाललेला अन्याय आणि अत्याचार माझ्या डोळ्याला सहन होत नाही, माझ्या पोटी असं रत्न जन्माला घाल की ज्याने ही महाराष्ट्राची कूस पवित्र केली पाहिजे. आणि त्यांना दिलेल्या वचनाप्रमाणे राजांनी हे हिंदवी स्वराज्य घडवलं. स्व म्हणजे माझं आणि माझं स्वतःचं ते राज्य आहे. कारण जिथं आदिलशहाचं राज्य होतं त्याला आदिलशाही म्हणत होते, जिथे कुतुबशहाचं राज्य होतं त्याला कुतुबशाही म्हणत होते, पण जिथं माझ्या शिवरायांचं राज्य होतं त्याला हे स्वराज्य म्हणत होते. कारण स्व म्हणजे माझं आहे. म्हणून म्हणावंसं वाटतं, ऐका, अरे या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर नाही ना, याचं मला अजिबात वाईट वाटत नाही. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर नाही याचं मला अजिबात दुःखही नाहीये. पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये मंदिर करणारा राजा माझ्या छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचे एवढे उपकार आपल्यावरती आहेत, एवढे उपकार त्यांनी आपल्यावरती केले. 19 फेब्रुवारी हा दिवस अमर झाला आणि याच तर दिवशी माझा शिवबा जन्माला आला. पत्रिका बघता ज्योतिषी म्हणाले, हा बाळ मोठा भाग्यवान, निष्ठवान, सत्यवान होईल, या बाळाचा पराक्रम होईल. अरे जेव्हा नाव ठेवण्याची वेळ आली तेव्हा राजमाता जिजाऊ म्हणतात, स्वराज्य बाजी लावेन बाजी लावून जीवाची, देते वचन माऊली मी या शिवाची, जन्म दिला जिनेच तिनेच ठेवले शिक्षण, झाली शिवबाची गुरु राजमाता जिजाऊ, वीरजीचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ, ती शिवरायांची आई. शिवाजी महाराजांचं एवढं मोठं सामर्थ्य आहे मायबाप, त्यांनी आपल्यावरती उपकार केले आणि जिजाऊ मातेला दिलेल्या वचनाप्रमाणे राजांनी हे हिंदवी स्वराज्य घडवलं. म्हणून तर म्हणावंसं वाटतं, ऐका, दिला वचन मासाई बा वचन पूर्ण करी, दिला वचन मासाई बा वचन पूर्ण करी, बाई माझा ग शुभराजा ग, बसला घोड्यावरी शुभराजा ग, बसला घोड्यावरी शुभराजा ग, बसला घोड्यावरी
बसला घोड्यावरी शिवराजा बसला घोड्यावर.
मासाईबा दिला वचन ही वचन पूर्ती केली, शिवरायाच्या जन्माने ही पावन धरती झाली. मासाईबा दिला वचन ही वचन पूर्ती केली, जन्माने ही पावन धरती झाली. शिवबाबांनी दाखवा कोणी शूर या भूमीवरी, शिवबाबांनी दाखवा कोणी शूर या भूमीवरी ग बाई माझा ग शुभराजा ग. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बसला घोड्यावर
हे शिवराजा ग, बसला घोड्यावरी राजा माझा ग.
बसला घोड्यावरी शिवराजा ग, बसला घोड्यावरी.
दिला वचन. टप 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 चाले घोडा माझ्या शिवरायाचा. टप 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 चाले घोडा माझ्या शिवरायाचा. दिला वचन मासाईबा, वचन पूर्ण करी. दिलं वचन मासाईबा, दिलं वचन मासाईबा, वचन पूर्ण करी. शिवबा माझा ग,
शिवराजा ग,
राजा माझा,
माझा राजा ग.
बसला घोड्यावरी, बसला घोड्यावरी.
बसला घोड्यावरी शिवराजा ग, बसला घोड्यावरी.
ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं. त्यांच्याकडे जास्त सैन्य होतं असंही काही नाही, जास्त हत्ती घोडे होते असंही काही नाही, पण ताकद होती ती फक्त आणि फक्त या रयतेची. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं. म्हणून आपल्या गावातील प्रत्येक तरुण मुलाला माझं सांगणं असेल, अरे जागे व्हा जागे. कारण सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून आजही एक आवाज घुमतो की उठ उठ तरुणा जागा हो राजे, आणि सह्याद्रीच्या धागा हो राजे. राजांनी हे हिंदवी स्वराज्य घडवलं आणि त्यासाठी ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं आणि तेच स्वराज्य आपण दारू पिऊन, मावा खाऊन, गुटखा खाऊन, पत्त्या खाऊन हे स्वराज्य उद्ध्वस्त करून टाकलं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज या स्वराज्याकडे बघतील ना महाराज, एकच वाक्य वापरतील, अरे हेच का ते व्यसनी स्वराज्य जे माझ्या मावळ्यांचं रक्त सांडून मी मिळवले.
हेच का ते दारू पिणारं स्वराज्य जे आम्ही अहोरात्र प्रयत्न करून मिळवले? राजांचे विचार आचार आपल्या अंतकरणामध्ये सामावले पाहिजेत मायबाप. राजांचा जर आपण विचार केला तर आज जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज हे कीर्तन नसतं. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर हे मंदिर नसतं. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर मंदिरावरील कळस नसता. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आमच्या आया बहिणींच्या कपाळाला कुंकू पाहायला भेटलं नसतं. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर पुरुष मंडळांच्या डोक्यामध्ये टोपी आपल्याला पाहायला भेटली नसते. आणि आज जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर मला अशी मागणी मागावी लागली असती की हुजूर, मैं आपके सामने कीर्तन पेश करना चाहती हूँ, क्या मैं कर सकती हूँ? अशी मागणी मला मागावी लागली असती. हे उपकार जर कोणाचे असतील ना तरी फक्त आणि फक्त माझ्या राजांचे आहेत. एवढे उपकार आपल्यावरती आहेत. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर अंगणामध्ये तुळस आपल्याला दिसली नसती. राजांचे एवढे उपकार आहेत आणि राजांनी तर उपकार केलेच, पण खऱ्या अर्थाने त्यांच्या साथ संगतीमध्ये जे काही मावळे होते ना मायबाप, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची संगत केली. चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती जगात दरवळल्याशिवाय राहणार नाही. आणि कोण कोण होते ती मावळे तर ऐका. पावन खिंडीमध्ये धावला बाजी प्रभू सरदार, पावन खिंडीमध्ये धावला बाजी प्रभू सरदार, हातामध्ये घेऊनी ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊनी ढाल आणि तलवार,
हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊन
शिवबा बोले बाजी प्रभूला, बाजी प्रभू बोले शिवबाला,
बोले बाजी प्रभूला, बाजी प्रभू बोले शिवबाला,
शिवबा बोले बाजी प्रभूला, बाजी प्रभू बोले शिवबाला,
शिवबा बोले बाजी प्रभूला, बाजी प्रभू बोले शिवबाला.
छत्रपती शिवाजी महाराज बाजी प्रभू देशपांडे यांना सांगतात की बाजी, अहो तुमचं वय झालंय, आमचं तरुण रक्त आहे, आम्ही थांबतो या खिंडीमध्ये. त्यावेळेस बाजी प्रभू देशपांडे छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात, राज हो लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. आमच्यासारखे मावळे लाख जन्माला येतील, राख मरतील, पण तुमच्या सारखं, स्वतःच्या मुलासारखं या रयतेवरती प्रेम करणारा माझा छत्रपती राजा पुन्हा जन्माला येणार नाही राजा. आम्ही लढतो ही खिंड, तुम्ही जा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजीप्रभू देशपांडेंना आलिंगन दिलं. बाजीप्रभू देशपांडे सांगतात, राजा ओहो एक करा राजा, एक करा, फक्त विशालगडावरती गेल्याच्या नंतर तोफेचा आवाज करा, म्हणजे मला कळेल की स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज सुखरूप विशालगडाला पोहोचले. त्यावेळेस बाजीप्रभू देशपांडेंनी या महाराष्ट्राच्या मातीसाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. शिवबा बोले बाजी प्रभूला, बाजी प्रभू बोले शिवबाला.
हे शिवबा बोले बाजी प्रभूला, बाजी प्रभू बोले शिवबाला.
हा स्वराज्यासाठी प्राण अर्पण करू तुम्ही जावे हो विशालगडाला.
स्वराज्यासाठी प्राण अर्पण करू तुम्ही जावे
हा मातीसाठी प्राण वेचले, मातीसाठी प्राण वेचले, मानली नाही कधी हार. हातामध्ये घेऊनी ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊनी ढाल आणि तलवार.
हातामध्ये घेऊन
ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार.
छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणून ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं, म्हणून तर 350 वर्ष झालं तरी पण आपण राजांची जयंती साजरी करतो. का करतो, कशासाठी करतो? तर मी तुम्हाला 2 मिनिटात एक उदाहरण सांगणार आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका, एक चित्ताने ऐका, म्हणजे मला काय सांगायचे ते तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. ऐका माईबाप, एकदा एक दंगल घडली. का घडली, कशासाठी घडली याचा विस्तार मला अजिबात करायचा नाही, पण दंगल घडली आणि दंगल घडल्याच्या नंतर एक नवतरुण कन्या रस्त्याच्या समोर अशी उभा आहे, आपल्या आई वडिलांची वाट पाहते. रस्त्याहून काही गुंडांची टोळी चालली होती. त्या गुंडानं त्या मुलीकडे पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर त्या गुंडानं विचार केला, अरे वाटेल ते झालं तरी चालेल, परंतु ही मुलगी आपल्याला उचलायची. त्या मुलीनं त्या गुंडांकडे पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर त्या मुलांच्या, त्या गुंडांच्या अंतकरणातला भाव त्या मुलीनं जाणला. घराचे कड्या कुलप लावली आणि ती मुलगी रस्त्यानं सैरा वैरा पळत धावली.
पळत होती, भेटेल त्याला म्हणायची, अहो माझ्या जीवाचं आणि इज्जतीचं रक्षण करा. भेटेल त्याला म्हणायची, माझ्या जीवाचं आणि इज्जतीचं रक्षण करा, पण कुणीही त्या मुलीला आधार दिला नाही. नंतर ती मुलगी एका चौकात आली. चौकामध्ये आल्याच्या नंतर गल्ली गल्लीमध्ये खिडकी आणि खिडकीतून मंद असा प्रकाश त्या मुलीनं पाहिला. त्या मुलीनं त्या प्रकाशाकडे पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर तिला वाटलं, अरे इथे कुठेतरी आशेचा किरण दिसतोय, म्हणून ती मुलगी धावत त्या खिडकीजवळ गेली. खिडकीतून आत डोकावून पाहते तर काय, एक 20 ते 25 वर्षाचा नवतरुण मुलगा त्या घरामध्ये बसलेला आहे. ती मुलगी दारासमोर जाते, दार वाजवते, दादा दरवाजा उघड. त्या मुलानं दरवाजा उघडला, दादा माझ्या पाठीमागं गुंड लागलेत, रात्रीचा प्रसंग आहे रे, कुणीही मला आधार दिला नाही. आज जर माझ्या जागेवरती तुझी आई बहीण असती तर तू काय केलं असतं? दादा माझ्या जीवाचं आणि इज्जतीचं रक्षण करा. त्या मुलाचं अंतःकरण भरून आलं आणि त्या मुलीनं त्या मुलीला घरामध्ये घेतलं. मुलानं त्या मुलीला घरामध्ये घेतलं, अंथरून पांघरून दिलं. ती मुलगी झोपली. पण हा मात्र रात्रभर पहारा देत दारासमोर उभा आहे. गुंडे आली, कुठं गेली ती मुलगी, कुठं गेली ती मुलगी? त्या गुंडानं त्या मुलांकडे पाहिलं, त्यांच्या मनामध्ये विचार आला, अरे मुलीचा विचार करत बसण्यापेक्षा आपण आपला प्राण वाचू, असं म्हणून ते गुंडे परत माघारी निघून गेली. पण हा मुलगा मात्र रात्री 12 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत हा मुलगा एकच विचार करत होता, अरे नवतरुण कन्या आहे, रात्रीचा प्रसंग होता, माझ्याकडे आली, मला म्हणत होती माझ्या जीवाचं आणि इज्जतीचं रक्षण करा. पण या मुलीच्या मनामध्ये असा विचार का आला नाही की हा एक नवतरुण आहे म्हणून? आज जर माझ्या जागेवर दुसरा एखादा मुलगा असला तर नक्कीच तिच्या अंगाला स्पर्श करू शकला असता. पण या दिदीनं हा विचार न करता रात्र काढलीच कशी? सकाळ झाली की मी तिला प्रश्न विचारेल. सकाळ झाली, ती मुलगी तिच्या घराकडे निघण्यासाठी आवरत होती. निघाली. त्या दादानं त्या दिदीला प्रश्न केला, दिदी रात्रीचा प्रसंग होता, रात्री तू माझ्याकडे आली, मला म्हणत होती माझ्या जीवाचं आणि इज्जतीचं रक्षण करा, मी तुला आधार दिला, पण तू हा विचार का केला नाही की हा एक नवतरुण आहे म्हणून? त्यावेळेस ती मुलगी सांगली, दादा माझ्या पाठीमागं गुंडे लागले होते, भेटेल त्याला म्हणायचे अहो माझ्या जीवाचं आणि इज्जतीचं रक्षण करा, पण कुणीही मला आधार दिला नाही. नंतर तुझ्या खिडकीतून मंद असा प्रकाश मला दिसला, त्या प्रकाशाकडे मी धावत गेले आणि खिडकीतून तुझ्या घराच्या खिडकीतून आत डोकावून पाहते तर काय, मला तुझ्या घराच्या उजव्या भिंतीवरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसली. आणि मला माहिती आहे की ज्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे ना, त्या घरामध्ये कुठल्याही स्त्रीवर, कुठल्याही कन्येवर आणि कुठल्याही मुलीवर कसलाच अन्याय आणि अत्याचार घडणार नाही हे मला माहिती आहे. राजांचा जन्म आपल्याला काय देऊन गेला मायबाप, आचार विचार आपल्या अंतकरणामध्ये सामावले आहेत, म्हणून तर म्हणावंसं वाटतं. ऐका, शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमुच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमुच दैवत छत्रपती.
हे दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामच
दैवत छत्रपती.
हा शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत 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 छत्रपती न आमुच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमुच दैवत छत्रपती.
हे दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामच छत्रपती.
दैवत
ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक भगवा झेंडा रोवला. शेतकऱ्यांना कुणी कैवारी राहिला नव्हता. अरे कापल्या जाणाऱ्या गायी थांबवण्यासाठी, अशी पडली जाणारे मंदिरं बंद करण्यासाठी भर रस्त्यावरती आमच्या आया बहिणींची, माय लेकीची लुटली जाणारी आबरू, लुटली जाणारी इज्जत बंद करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. मा जिजाऊच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराज घडले खरे, पण ताकद होती ती फक्त आणि फक्त या रयतेची. म्हणून ऐका, एक म्हणावंसं वाटतं, अंधार पडत चाललाय एक दिवा पाहिजे, अंधार पडत चाललाय एक दिवा पाहिजे. आणि याच महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे मायबाप, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. स्वराज्य रक्षणासाठी जन केला एक हो जाती, घेऊनी भगवा तो हाती स्वराज्य घडविण्यासाठी. आई जिजाई आई शिवाई, आई जिजाई आई शिवाई, आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती ना आमुचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमुचं दैवत छत्रपती.
हे दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम
दैवत छत्रपती.
हा शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, दैवत छत्रपती आमुचं दैवत छत्रपती.
हो दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला काय कोणाची भीती.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
म्हणून ऐका, राजांनी हे हिंदवी स्वराज्य घडवलं. म्हणून प्रत्येक महिला मंडळांना माझं सांगणे, आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना योग्य संस्कार केले म्हणून तर राजांसारखं रत्न त्यांच्या मुलाला पोटाला जन्माला आलं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान होते त्यावेळी जिजाबाईंना छत्रपती शिवाजी महाराजांना कृष्णाच्या भीमाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या. पण आताची आई झोळीत बाळाला टाकलं की हाड, जन्माला आल्यापासून हाडहाड ते मरेपर्यंत हाडहाडच राहत नाही महाराज. कधी येतील राजा जन्माला? म्हणून ऐका, राजांसारखा सात्विक मुलगा आपल्या पोटी जन्माला यावा असं जर तुम्हाला वाटत असेल ना तरी वाक्य लक्षात ठेवा. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी, रामकृष्ण हरी म्हणा बनवताना रोटी, साधू संतांचे आशीर्वाद घ्या कोट्यान कोटी, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज येतील तुमच्या पोटी. असं आपलं जीवन असलं पाहिजे. सगळं काही महिलांच्या हातात असतं आपल्या मुलाला कसे संस्कार देणं. पहिलीत मुलगा जायला लागला, लय घाणघाण शिव्या देत होता. शेजाऱ्यांनी सांगितलं म्हणे, ढके तुझ्या पोराला काहीतरी चांगलं शिकव. पोरग किती लहान आहे पण किती घाण घाण शिव्या देते. ती म्हणली गबस, लहान आहे म्हणून देते घाण घाण शिव्या, आणि मोठं झाल्यावर देईन ना चांगल्या चांगल्या शिव्या. आता चांगल्या चांगल्या कसल्या असतात? आपल्या मुलाला आपणच संस्कार करायचे, दुसरं कोण करत असतं महाराज? म्हणून ऐका, महाराज सांगतात आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना योग्य संस्कार दिले, त्यांच्या पोटी असं रत्न जन्माला आलं. म्हणून महिला मंडळ, महादेवाकडे मागायचं असेल तर एकच मागा, पुत्र दे ऐसा गुंडा आणि ज्याचा तीही लोकी झेंडा. चांगली संतान माझ्या वाट्याला दे, हेच माझं मागणं असेल, बाकी दुसरं काहीच नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून महाराज म्हणतात की राजांचे आचार विचार आपल्या अंतकरणामध्ये सामावले आहे आणि हाच आपल्या जीवनातला खरा धर्म आहे. आणि ज्याला खरा धर्म कळाला त्याला जीवन जगण्याचं खरं वर्म कळत असतं. म्हणून महाराज म्हणतात अखंड त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करायचं, गळ्यामध्ये पवित्र असे तुळशीची माळ घालायची, भाळावरती गोपीचंदनाचा टिळा लावायचा आणि अंतकरणामध्ये अखंड त्या ठिकाणी वारकऱ्यांविषयी कळवळा ठेवायचा. हाच आपल्या आयुष्यातील खरा धर्म आहे. अभंगाचं दुसरं.